कट्टर आमदार किसन कथोरे समर्थक भाजपा कार्यकर्त्यांचा निलेश सांबरे यांना पाठिंबा. गुरुवार दिनांक नऊ मे रोजी कसारा वाशाळा विभागात जिजाऊ संघटनेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांची विजय निर्धार यात्रेमध्ये भाजपा ओबीसी सेलचे माजी जिल्हाध्यक्ष तथा कट्टर आमदार किसन कथोरे समर्थक रवींद्र चंदे हे चक्क यात्रेत निलेश सांबरे यांच्या सोबत प्रचार करताना मशालच्या कॅमेऱ्याने त्यांना टिपले असता आम्ही त्यांची फोनवरून प्रतिक्रिया घेतली. त्यात त्यांनी असे सांगितले आहे की, मी माझ्या अंतरात्म्याचा आवाज ऐकून समाजासाठी लढ लढणाऱ्यासाठी मी मदत करत आहे. तसेच मला कोणाचेही आदेश नाहीत. मी गेले कित्येक वर्ष भाजपा पक्षासाठी काम करतो. अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले, ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत केली, परंतु भाजपा सत्तेत आल्यावर माझे पद काढून घेतले आणि खुद्द तालुका प्रमुख भास्कर जाधव यांनी त्यावेळच्या तहसीलदार यांना सांगितले की यांची व यांच्या कार्यकर्त्यांची कामे करायची नाही. त्यामुळे या तालुका अध्यक्षा यांनी माझे व माझ्या असंख्य कार्यकर्त्यांचं नुकसान केलं आहे. मग अशा वेळी मी काय केले पाहिजे? म्हणून मी सामाजिक बांधिलकी म्हणून मी निलेश सांबरे यांचं काम करत आहे, असे रवींद्र चंदे यांनी आपली प्रतिक्रियामध्ये म्हटले आहे. तसेच आम्ही भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांची देखील फोनवरून प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी मशालशी बोलताना सांगितले की तो त्यांचा गैरसमज असून त्यांनी फेस टू फेस समोरासमोर बसून बोलावे व त्यांचा गैरसमज दूर करावा. आता सर्व शहापुरातील जनतेचे लक्ष लागले आहे की भाजपा आता ओबीसी व कुणबी नेत्यांवर काय कारवाई करते. News reporter Deepak Chande, Mashal news network.